सर्वांना नमस्कार. नेहमीप्रमाणेच आज मी तुमच्यासाठी एक अशी प्रेरणादायी माहिती आणली आहे की ती ऐकून खरोखर तुम्हाला पण त्यातून काहीतरी जिद्द निर्माण होईल. आपल्या एक अंगणवाडी सेविकाताईंनी चक्क भाजी विकून वकिलीपर्यंतचा प्रवास गाठलाय. तर ह्या जीविताताई कोण आहे हे तुम्हाला त्यांची यशोगाथा संपूर्ण ऐकल्यावर नक्कीच कळणार. वयाच्या 21व्या वर्षी पतीच्या निधनानंतर महिलेने शिक्षण पूर्ण करत, भाजीचा व्यवसाय करत वकिलीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि स्वतःची ओळख निर्माण केली. अशा या जीविताताई खरोखर रायगड जिल्ह्याचे भूषणच मानायला हरकत नाही. मैत्रिणींनो, खरं तर प्रत्येकाचं जीवन तसं पाहिले तर कमी जास्त का होईना पण संघर्षमय असतेच. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख येत असतात आणि आपण त्या दुःखाचा सामना करत पुढे जात असतो आणि सुखाला गवसणी घालतो. पण हे करत असताना जो संघर्षाचा काळ असतो तो मुळातच अतिशय कठीण असतो. पण या काळात खचून न जाता जीविता पाटील ताईंनी मोठी भरारी घेतली आहे. जीविता पाटील या अवघ्या 3 महिन्याच्या असताना त्यांची जन्मदाती आई निघून गेली. मग 6 वर्षाची मोठी बहीणच आई बनून त्यांचा सांभाळ करू लागली. आईशिवाय जगणारं हे बाळ काकांच्या देखरेखीखाली वाढू लागलं. जेमतेम 12वीपर्यंतचं शिक्षण झालं आणि मग घरातल्यांनी लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर खूप चांगला पती आणि खूप प्रेमळ सासू रूपातील आई भेटल्याचा आनंद झाला. आई नसल्याची आतापर्यंतची मनातील पोकळी भरून आली. सुखाचे दिवस पदरात आले होते. संसाराच्या वाटेवर चालत असताना परिस्थिती गरीब असल्याची खंत वाटत नव्हती, कारण अतोनात प्रेम करणारा पती आणि सासू यांची भक्कम साथ लाभली होती. पेणमधून स्वस्त दरात भाजी विकत आणून ती भाजी कुसुंबळे गावात त्या विकू लागल्या आणि त्यातून आपल्या संसाराला हातभार लावत होत्या. 2 वर्ष भरभर निघून गेली आणि त्यांना एक मुलगा झाला. वाटले आयुष्यात आणखी काय हवंय, आता आपला संसार परिपूर्ण झालेला आहे. मुलाला मोठं करून खूप शिकवायचं हे स्वप्न त्या उभयतांनी पाहिलं. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. मुलगा अवघा 1.5 वर्षाचा असताना अचानक पतीचं निधन झालं. आयुष्यात यापेक्षा मोठं संकट आणि दुःख काय असेल? यानंतर सासूचा मात्र खंबीर पाठिंबा राहिला. जीविताताईंच्या सासूबाई आहे त्या परिस्थितीतही त्यांना जगण्याची प्रेरणा देत होत्या.
वयाच्या 21व्या वर्षीच वैधव्यपण वाट्याला आलं, पण सासूने त्यांना धीर देत मुलांसाठी लढावं ही शिकवण दिली. अर्धवटच राहिलेलं शिक्षण पूर्ण करावं ही सासूंची इच्छा होती. त्यासाठी स्वतःच्या सासूने त्यांना सोबत घेतलं आणि कोयसो लक्ष्मीशालिनी महिला महाविद्यालयात पेझारी येथील कॉलेजमध्ये गळ्यातील चेन गहाण ठेवून FYBA या शैक्षणिक वर्षात ॲडमिशन घेतलं. त्यातही मुलांची आणि सासूची जबाबदारी या सर्वांचा विचार करून त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय सुरूच ठेवला. मुले मुली कॉलेजला जातात त्याच बसमधून जीविता पाटील या स्वस्त दरात भाजी खरेदी करण्यासाठी पेण येथे जात होत्या आणि वेळ मिळेल तसं कॉलेजला जाऊन अभ्यास करत होत्या. प्रथम श्रेणीत पास होत त्यांनी BAची पदवी संपादन केली. त्यानंतर वाशी येथे B.Ed करण्याचं ठरवलं आणि तिथे देखील त्यांनी B.Ed या शैक्षणिक वर्षात प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होण्याचा मान मिळवला. त्यानंतर जीविताताई यांनी नागोठणे येथील भारतीय एज्युकेशन सोसायटीच्या D.Ed कॉलेजवर प्राध्यापिका म्हणून जॉब मिळवला. ज्यांनी शिक्षणासाठी प्रेरणा आणि कठीण काळात साथ दिली अशा आयुष्यभर चूल फुंकणाऱ्या आपल्या सासूला सुखाचे दिवस देऊ आणि त्यांच्या उपकाराची थोडी का होईना परतफेड करूया या विचारात असताना अचानक पुन्हा एकदा नियतीने आपला डाव साधला आणि ज्यांच्या प्रेरणेने त्यांना पाठबळ मिळत होतं त्या सासूला कॅन्सर झाला आणि हातातली सारी वाळू निसटून जावी अशी आयुष्यातील सर्व स्वप्न निसटून गेल्याने त्यावेळी मात्र पूर्णतः त्या खचून गेल्या. पण पुन्हा एकदा आयुष्याशी झगडायचं ठरलं आणि त्याचवेळी म्हणजे 2011मध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प अलिबाग अंतर्गत अंगणवाडी सेविका पदासाठी भरती निघाली. त्यावेळी त्यांनी अर्ज केला आणि स्वतःच्या शिक्षणाच्या बळावर त्यांना अंगणवाडी सेविका या पदावर नवीन वाघवीरा या ठिकाणी नोकरी मिळाली. एकीकडे मुलाचं शिक्षण आणि दुसरीकडे अंगणवाडी सेविका म्हणून काम पाहत असताना त्यांनी मुंबई विद्यापीठातून MAची पदव्युत्तर पदवी द्वितीय श्रेणीत संपादन केली. त्यानंतर मात्र त्यांनी स्वतःला इतकं मजबूत केलं की त्यांनी कधी मागे वळून बघितलंच नाही. MA नंतर MPhil ही पदव्युत्तर पदवी संपादन केल्यानंतर मुलाच्या शिक्षणासाठी त्या पेझारी येथे राहू लागल्या. आपोआपच समाजसेवेची ओढ निर्माण झाली. समाजात आपल्यासारख्या अनेक दुःखी कष्टी स्त्रिया आहेत ज्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही तर त्या खचून जातात. हे ओळखून आपल्यासारख्या महिलांना प्रेरणा देऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करावं हे मनात आलं आणि त्यांनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे शाखा खारघर येथे MSW ही पदव्युत्तर पदवी प्रथम श्रेणीत संपादन करून एकल महिलांसाठी एक आदर्श म्हणून त्या नावारूपास आल्या.
मनात आणलं तर एक अंगणवाडी सेविका काय करू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे जीविता पाटील. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटना ठाणे येथील युनियनच्या माध्यमातून त्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चाचं आणि उपोषणाचं प्रतिनिधित्व करून त्यांनी समाजात आपला एक वेगळा ठसा उमटवला. त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अलिबाग येथे 2017 ते 2020 या कालावधीत जिल्हा विधी सेवा प्राधिकरण येथे न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिलं. हे करत असताना अनेक योजना त्यांनी महिलांपर्यंत पोहोचवून अनेक जनजागृतीचे काम घेतले. याचवेळी पुढे कोरोनासारख्या महामारीचा सामना करावा लागला आणि त्यावेळी त्या परिस्थितीत जिथे आपले लोकही साथ सोडत होते तिथे जीविता पाटील यांनी अनेकांना मदतीचा हात दिला. तर जवळजवळ 58 कुटुंबातील सर्व कोरोनाग्रस्त सदस्यांना 2 वेळचा जेवणाचे डबे पुरवण्याचं काम त्यांनी केलं. कोरोनामधून सावरल्यानंतर त्यांनी लोकांची गरज ओळखून आपली स्वतःची तेजस्विनी सामाजिक आणि सांस्कृतिक फाउंडेशन रजिस्टर केली. त्यांच्या माध्यमातून समाजात सामाजिक कार्य करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान अनेक शाळांना शैक्षणिक साहित्य, खेळाचं साहित्य उपलब्ध करून दिलं. अनेक एकल आणि परित्यक्त्या महिलांना त्यांनी शिक्षणासाठी प्रेरणा दिली. समाजातील लोकांची, विशेषतः महिलांची गरज ओळखून महिलांवर होणाऱ्या अन्यायाची आणि त्यांना आवश्यक असणाऱ्या कायदेशीर सल्ल्याची गरज ओळखून त्यांनी स्वतःला वकील होण्याचा निर्णय घेतला. Advocate Datta Patil law college Alibag येथे 2021मध्ये त्यांनी CET देऊन प्रवेश मिळवला आणि 3 वर्षाच्या या शैक्षणिक वर्षात त्या प्रथम श्रेणीत वकिलीची परीक्षा पास झाल्या. इथवरच न थांबता त्यांनी 2024 या शैक्षणिक वर्षात LLM या मास्टर डिग्रीसाठी CET देऊन त्यात चांगले गुण संपादन करत BCT college of law new Panvel येथे LLMसाठी प्रवेश मिळवला. सध्या वयाच्या 44व्या वर्षी त्या LLMच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहेत. तसंच यानंतर त्यांना ट्रान्सजेंडर या अतिसंवेदनशील विषयावर त्यांचा PhD करण्याचा मानस आहे. अशा या जीविताताई आहेत. तर खरोखर यांचं प्रेरणा घेऊन इतर महिलांनी आपलं दुःख आभाळा एवढं न मानता छोटंसं मानून त्यांना त्या दुःखाला दूर सारून सुखाचा डोंगर मोठा उभा करायला पाहिजे. तर काय मग मैत्रिणींनो, आहे की नाही प्रेरणादायी कहाणी? तर तुमचं पण शिक्षण अर्धवट राहिलेलं असेल तर तुम्ही पण नक्कीच अशा प्रकारे शिक्षण घेऊ शकता आणि पुढची यशस्वी जीवनातील वाटचाल करू शकता. आणि मैत्रिणींनो, जीविताताईची कहाणी जर तुम्हाला खरोखर हृदयाला भिडली असेल, मनाला भावली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.